काका किती झाले?
पैतालीस.
पैतालीस.
Tapasvi पंचेचाळीस झाले काका, पंचेचाळीस.
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे पैसे दे.
नेहमी मीच का? आपण दहा वीस तीस करू.
हा कर.
ठीक आहे, चल.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ.
शंभर दे आता दे.
शंभर शंभर दे.
काय मीच का रे मी रे?
आणि पल्ल्याचे शंभर.
ते पण याच्यातूनच घ्या.
ते पण हा.
गंडवला.
चला.
अरे आहे घाल्या नु, ते केस कापायला ठेवले होते पैसे.
अरे झाली ना उधारी क्लिअर, सोड ना आता.
हा, मग काय
यांच्या तुम्ही पण ना.
मेहरबान कदरदान साहबान, मैं लेके आया हूँ मर्दानगी बढ़ाने वाला तेल, जो बिल्ली को शेर बनाएगा और भिंडी को लौकी.
अरे बघ, मर्दानगी बढ़ाने वाला तेल. चल जाऊया.
ते आई घालून चुत्या बनवतात हे लोक. आणि तसं पण मला याची गरज नाही, तुम्हाला असेल ना तुम्ही जा.
अरे साहेब या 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 या, हे तेल साधं सुद्धा नाही, आफ्रिकावरून आणलंय, आफ्रिकावरून.
आफ्रिकेवरून? अरे पहिले तर जपानवरून यायचं ना रे.
तुला काय माहिती नाही, पोरींमध्ये रशियन आणि पोरग्यांमध्ये आफ्रिकन. झटपट काम.
एक साहेब खूप हुशार दिसतायत हा. साहेब तुमचा हात बघू. शी, खूपच लहान आहे हो साहेब, तुमचं मधलंच बोट एवढं लहान आहे, ते किती लहान असेल.
ए ए
एवढं तुझा गुपित यांना पण कळालं बघ.
तुझा रे आहे याला.
साहेब तुमचा हात बघू साहेब.
नाही माझा कशाला, नको
ते ना आता ते बघू दे आम्हाला पण ना केवढा आहे तो.
ए चला रे, याच्या कुठं नादाला लागतंय, चला.
नको रे.
चल.
नाही.
जाने वाला जाएगा, आने वाला आएगा, जो कमजोरी छुपाएगा वो जिंदगी भर पछताएगा.
अरे मी काय बोलतो, तू म्हणजे बोलत होता की मधल्या बोटाचं काहीतरी लहान, ते काय खरं असतं काय रे?
हम्म काय माहित. अरे चुती आहे कर तू. चला का घरी, मस्त नाईन्टी मारू आणि आपले ते पिक्चर बघू. <laughs> हा
बरं रोहित, मी जरा धार मारून येऊ का?
जा, ये जा पटकन. याचं कधी पण सुरू होतं का रे? काय बोलायचं यांना?
हो काका काका ते तेल दे ना.
कुठलं?
अहो तेच बिल्लीला शेर बनवतात ते वालं.
वो मर्दांगी बढ़ाने वाला तेल.
अरे काका थांबा ना, कोणतरी ऐकेल ना.
हा झाड्या इथं काय करतोय?
हे घ्या तुमचं तेल, फक्त शंभर रुपये.
पण यांनी फरक तर पडेल ना.
अहो विश्वास नाही का हो तुम्हाला? हे मी स्वतः वापरतो. चला तुम्हाला गंमत दाखवतो, या या चला.
काय नको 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 नको, मी घरी जाऊन ट्राय करतो.
हो
मी निघतो आता.
साहेब, मात्र एक लक्षात ठेवा, तेल वापरण्याआधी नो दारू.
मला बोलवते औषध तुमच्याकडे विश्वास ठेवत जाऊ नका तुम्हाला.
ए, अरे एवढा कस काय उशीर झाला रे तुला? धार मारत होता की अजून काय करत होता?
तू निघ रे लवड्या, चल चल.
ए ते घाणेरडे हात मला नको लावा.
ए थांब थांब, एक इम्पॉर्टंट कॉल आलाय मला, मी जरा कॉलवर बोललो.
तर काय हा मग आमच्या समोर बोल ना
अरे बाबा तुमचे नखरे माहिती आहेत मला, त्याला मागून काय काय आवाज काढतात ते.
पटकन ये.
आलं आलं.
आवाज काढतो बोल.
गंडवला.
एक झाड्या आत्ताच गेला, दुसरा झाडा लगेच.
हो ते ते तेल द्या ना, तेल.
अहो कुठलं तेल? मोहरीचं, फोडणीचं, कुठं?
हो, मधल्या बोटाचं तेल.
हा हे घ्या, फक्त शंभर रुपये.
शंभर रुपये. हा ठीक आहे. मी काय म्हणतो, हे वापरायचं कसं?
या या इकडे या, तुम्हाला दाखवतो.
नाही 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 नाही, फक्त तुम्ही तोंडी सांगा कसं वापरायचं.
अहो रात्री झोपताना लावा, सकाळी इफेक्ट चालू.
हा हा बरं, याचे काय साईड इफेक्ट वगैरे?
अहो साईड इफेक्ट तर नाही, पण साईडला झोपणाऱ्यावर इफेक्ट मात्र होईल.
रोहितचे आता लागले. <laughs> हे घ्या तुमचे पैसे, चला येतो.
या बा, आई घाला आला बघ.
चल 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 चल.
कोणाचा फोन होता रे?
अरे त्या प्रतीक्षाचा फोन होता रे.
तू ना नुसता मुलींच्या मागे फिर, नुसता काय करत तर नाही.
तुला आता दाखवतोच बघ कसे एक वर एक शिकार पटवतो बघ.
तुझ्या बंदुकीत गोळी तरी आहे का? काय काय आज प्यायची नाही आपल्याला?
काय कशाला प्यायची?
अरे
अरे दारू शरीरासाठी वाईट असते रे, कशाला पितोस?
अरे
आणि तसं पण दारूमुळे ब्रेस्ट कॅन्सर होतो.
चुती आहे तुला, काय ब्रेस्ट आहेत का?
काही आहेत ना भाऊ. अरे मिया खलिफापेक्षा कमी आहेत का त्याला?
ते बघ ना लवडे आधी.
हा ठीक आहे,
ए ए तुम्ही पिऊ नका पाहिजे तर, पण मला द्या बॉटल काढ, दे बॉटल यार.
ठीक आहे, चल घे.
हे काय आई घाल्या नो, ही तर रिकामी आहे. ए काला गुलाम पैसे काढ.
ए माझ्याकडे पैसे नाही, निघ.
ए सोमनाथ तू तरी दे रे.
ए बाबा पैसे सोडून तू काय पण मागा.
बघा मागीन ते देशील.
ए चुप रे लावड्या.
अरे आपली सोय आपल्यालाच करावी लागणार वाटत.
अरे हे हे काय करतोय तू?
दारूचा पुरेपूर वापर, बाटल्या धुवून त्यातून दारू काढतोय. दारूचा एक थेंबही वाया जाता कामा नये. <laughs>
ए भिकाऱ्या, दहा रुपयाला पैसे नाही ते सांग आधी.
हा ठीक आहे ना, घेतो तर आहे पण.
ए तुम्ही भांडत बसा रे, मी जरा जाऊन येतो.
ठीक आहे.
मेहरबान कदरदान साहेबान, मैं लेके आया हूँ मर्दानगी बढ़ाने वाला तेल.
दोन थेंब घेऊन फक्त डबलच होणार, त्याच्यापेक्षा डायरेक्ट पुरी बॉटलच घेतो, डायरेक्ट बुर्ज खलिफा.
हा वास कसला येतोय?
तुझ्या दारूचाच असेल रे.
असेल असेल, तसं पण आज दारू जास्तच झाली मला.
अरे घंटा, दारूपेक्षा त्याच्यात पाणी जास्त झालंय.
तुम्ही तुमची आई घाला, मी झोपतो.
अरे माझी सोनी झोप आली, झोप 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 झोप.
अरे हे दोघे झोपलेत, मी माझं काम करून घेतो तोपर्यंत. हा.
शाईला पैसे कमी होते म्हणून, नाही तर दोन बाटल्या घेतल्या असत्या, डायरेक्ट आफ्रिकन रिझल्ट भेटला असता. <laughs>
बाबा कामदेव, इच्छा पुरी होऊ दे रे कामदेव बाबा, कामदेव बाबा. चायला त्या बाबाच्या, तो तर बोलला तर बिल्ली शेर बनणार, इकडे बिल्ली तर म्याव पण करत नाही. चायला कोण आहे रे?
यार किती वेळ रे, आवर पटकन.
थांब जरा.
ए चाल ना पटकन, काय सकाळ सकाळी असं झालं असणार. अरे काहीच रिझल्ट नाही. तो तर बोललो होता काकडीचं दुधी होईल, चायला इथं मुळा पण नाही झालाय.
हे काय सकाळ सकाळी तुमची तोंडाशी पडली काय? हा, आणि ती काकडी आहे ना तुझ्या हातात, इथं
काय नाही रे बाबा. ए खाल्लीस?
मग
अरे खायची नव्हती ती.
Tapasvi दार उघड.
मी नाही
Tapasvi दार उघड. दहा वीस तीस बेंच मीच उघडतो. अरे मालक तुम्ही इथे आहेत ना या.
ते दोघं जाडे कुठे आहेत? आता जरा
ए, चल चल इकडे.
काय रे, सकाळ सकाळी तुमच्या कुत्र्याच्या बोच्यासारखे तोंड पडले.
काय नाही, ते पर्सनल आहे आमचं ते.
पर्सनल घाल तुझ्या बोच्यात. आणि काय रे तू आणि हा जाड्या काल त्या औषधवाल्याकडे काय करत होता?
औषधवाल्याकडे? कोणत्या औषधवाल्याकडे?
कोणता काय तो मर्दानी ताकदवाला?
म्हणजे तुम्ही मला फसवून तिकडे गेला होता तर?
मला माहित पडलंच आहे तर ठीक आहे ना, गेलो होतो आम्ही.
गेलो होतो आम्ही.
काय मग औषधाने काय फरक पडला की नाही?
पडलं ना, दुप्पट झालाय दुप्पट.
माझा तर तिप्पट झालाय, फुल आफ्रिकन.
चुत्यानो, येडा कोणाला बनवताय? हे तेल औषध लावून काहीच होत नाही. सांग रे, हाताची पाच बोट सारखे असतात का?
नाही मला. अहो पण मग आता त्या तेलाचं काय करू आम्ही?
ते तेल डोक्याला लाव, आता जेवणात घाला, पण तिथे लावू नका.
पण एवढं सगळं मालक तुम्हाला कसं माहिती हो? तुम्ही पण एक्सपिरियन्स आहात की काय?
काहीतरी सिरियस सांगतोय आणि माझीच मजा घेताय. चल चल चल.
तू इथे रे, या सांग मग काय सांगायचं तुला ते.
हा, तर मित्रांनो, तुम्ही पण अशा औषधं, गोळ्या किंवा तेल या भाकड गोष्टींवर विश्वास ठेवू नका आणि त्यांना बळी पडू नका. स्वतःच्या लैंगिक आरोग्याची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
मी बोललो होतो ना मला कोणची नाही म्हणून.
मेल्या.